माझी सगळी संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली आहे आणि आत्ता मी साबुदाणा वडे करायचे आम्हाला, तर आज खाऊशी वाटले. पावसाचं वातावरण झालंय त्याच्यामुळं साबुदाणा वडे करायचे. बघा माझे साबुदाणा वडे कसे झाले बघा. आज मस्त साबुदाण्याची पार्टी करूशी वाटली आम्हाला ना, त्याच्यामुळे बघा. चला बाई, आपण दोघीच राहिलो आता. उद्या सकाळी आम्हाला भगूरला जायचंय बहिणीच्या सासऱ्यांना भेटायला, ते आजारी होते म्हणून. तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. तर आम्ही चाललोय भगूरला माझ्या बहिणीकडं. तुम्हाला रात्रीच सांगितलं माझं थोडं काम आहे म्हणून मी चालले. भगूरला जायचं म्हणजे एक आनंदच होतो. भगूर म्हणजे माझ्या मामाचं पण गाव आहे, तिथं मावशी राहती आणि बहिणीला पण दिलेलं आहे, त्याच्यामुळं कायम येणं जाणं भगूरला चालूच असतं आमचं. तर नमस्कार मंडळी, मी आत्ताच आलेले माझ्या बहिणीकडे भगूरला. तुम्हाला मगच सांगितलं होतं मी भगूरला येणार आहे, तर मग आत्ताच आले. आल्या आल्या इतका रस्त्याने आम्हाला पाऊस लागला, मग कपडे बिपडे बदलले आणि आत्ताच बघा ही आमची धनू आहे, ही माझ्या भावाची मुलगी आहे धनू. आता बहीण चिकन मॅरिनेट करते, त्याच्यासाठी तिने थोडंसं अद्रक आणि लसूणची पेस्ट एकत्र केली आणि त्याच्यात लगेच थोडे आपले बेसिक मसाले पण टाकले आणि एक लिंबू पिळलं आणि एक तास झाकून ठेवलं. तोपर्यंत आम्ही बाहेर जाऊन येतो. हा उन्हाळा आहे की पावसाळा आहे हेच कळत नाही. आम्ही सगळ्या रस्त्याने ओलं होत आलो होतो घरी, त्याच्यामुळे इतकी थंडी वाजलेली होती. तिला म्हटलं बाई तूच कर स्वयंपाक, मला काही सांगू नको. खरंच बघा ना, उन्हाळा आहे का पावसाळा आहे हेच काही कळत नाही. तुमच्या इकडं पण सांगा काय आहे, उन्हाळा आहे का पावसाळा आहे. हसूच येतं या पावसाचं तर. तर आत्ता माझी तयारी झालेली आहे. नवीन घर माझ्या बहिणीने घेतलंय, ते बघायला चाललोय आम्ही. चिकन मॅरिनेट करून झाल्यानंतर ते झाकून ठेवलं. म्हटलं एक तास लागणारच आहे मॅरिनेट व्हायला, तर मग तोपर्यंत आम्ही घर पण बघायला आलो. आणि हे बघा व्ह्यू किती छान आहे घराचा.
तिकून आल्यानंतर लगेच चिकन करून घेतलं. भात तर करूनच ठेवलेला होता आणि पीठ पण भिजवून गेलेलं होतं. त्याच्यानंतर लगेच पोळ्या लाटून घेतल्या आणि माझ्या बहिणीने मला चिकन आवडत नाही म्हणून शेवभाजी पण बनवलेली होती. मुलांना चिकन आवडते म्हणून तिला म्हटलं जाऊ दे चिकनच आण, माझं काही एवढं नाही. मी इथं मी पोळ्या भाजून घेत होते आणि माझी बहीण खाली बसून पोळ्या लाटत होती आणि बहिणींच्या मुलींची इकडं तिकडं ये जाय चालली होती.
हाय फ्रेंड, देखो मेरी आत्या. आत्या मेरी पोळ्या बना रही. आत्या हाय बोलो.
हाय. सई प्रांजलच्या शाळेत जास्त करून हिंदीच भाषा बोलली जाते, त्याच्यामुळे त्या घरात पण जास्त हिंदीच बोलता. आणि ही धनू पण तिला एवढं काही हिंदी जमत नाही, पण ती त्यांच्या ऐकून ऐकून ती पण ऐकायला बघते हिंदी.
आता तुम्ही काय करताय?
आम्ही हे चपात्या करतोय, इकडं चिकन होतंय, इकडं चिकन होतंय, इकडं भात भात झालेला आहे.
जाणार नाही.
हे तू जाऊ राहिली ग. तर चला आता मी निघाले आमच्या घरी संगमनेरला.
मला नाही.
चला यायचं का तुम्हाला?
नाही घेते तरी पण.
टाटा.
बाय.
तर चला आता मी निघाले. अथर्व येतो ना मला सोडवायला?
हा मग.
हा चल मग. अथर्व हा माझ्या मावस भावाचा मुलगा आहे आणि मामाच्या मुलीचा मुलगा आहे, त्याच्यामुळं त्याला आता असं होतं आत्या म्हणावं का मावशी म्हणावं, पण त्याला म्हटलं आत्याच म्हणत जायचं आम्हाला. संध्याकाळी आल्यानंतर लगेच भाजी भात पोळ्या करून घेतल्या आणि जेवणं केले. आम्ही साडेपाच पावणे सहाला घरी पोहोचलो तर ते अथर्वमुळंच. अथर्व म्हटला आत्या लवकर आवर, तीनला म्हणजे तीनला राईट टाईम बस लागतीच. मग अथर्वने आम्हाला झटपट स्टँडवर नेऊन सोडलं आणि बस त्यांनी थांबवून धरली, म्हणूनच आम्ही घरी लवकर पोहोचलो. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू परत.